राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, आज बनवायची आहे आपल्याला पोटातील गॅस कायमचा दूर करणारी आयुर्वेदिक भाजी. आणि मंडळी, ही भाजी आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असणार आहे बरं का. मंडळी, ही भाजी आपलं प्रथम काय काम करते, आपल्या पोटातील अन्न पचवते. ह्या भाजीमध्ये फायबर भरपूर आहे, कॅल्शियम भरपूर आहे. आणि मंडळी, ह्या भाजीचे ना आपल्या शरीरासाठी इतरही भरपूर फायदे आहेत बरं का. ह्या भाजीने आपले डोळे स्वच्छ राहतात, आपल्या शरीरातलं हिमोग्लोबिन म्हणजे रक्तवाढ झपाट्याने होते आणि आपल्या शरीरातलं नित्यनियमाने रक्त शुद्ध होतं, बदलतं, वाढतं, म्हणजे रक्ताचं सर्व काम ही भाजी आपली करत असते. मंडळी, ह्या भाजीचा आहे ना आपल्या निसर्गामध्ये भरमसाठ साठा आहे बरं का. ही भाजी मंडळी तुम्हाला सर्व दूर भेटणार, शेतामध्ये, शेताच्या बांधाला, रस्त्याच्या कडेला, म्हणजे डोंगरावर, जिकडं नाही तिकडं ही भाजी भेटल. त्याच्यामुळं मंडळी तुम्ही ही भाजी नित्यनियमाने खात जा. तर चला मंडळी, वेळ न लावता आपण आपली आयुर्वेदिक भाजी घेऊन येऊया शेतामध्ये जाऊन. आणि भाजी घेण्यासाठी एक टोपली आणली आणि एक विळा आणला. आता तुम्ही फक्त भाजी बघू शकता, ही आपली घोळाची भाजी आहे. ह्या भाजीचं नाव आहे मंडळी घोळ भाजी. मंडळी बघू शकता किती सुंदर आणि देखणी भाजी आहे. आणि ह्या भाजीचं नाव आहे बरं का घोळ भाजी. बघू शकता कशा लाल दांड्या आहेत, पानं छान आहेत आणि त्याला बी पण आलेला आहे. आपल्याला ही भाजी अशी वरतूनच कापून घ्यायची आहे, म्हणजे ही भाजी परत फुटन. मंडळी, ही भाजी ना आता आपल्याला अशी कापून घ्यायची आहे बरं का, म्हणजे डबल फुटन ही भाजी. भाग्यश्री, एकदम हिरवीगार भाजी सापडली बरं का. मंडळी, कमीत कमी 10 ते 15 प्रकारच्या भाज्या आहेत बरं का या अद्रक शेतीमध्ये. आणि इतका आनंद येत आहे ना मला भाजी घ्यायला, कारण की भाजी एकदम आबलूक आहे, आबलूक. आता मी तुम्हाला भाजी दाखवतो तिकडे येऊन. मंडळी बघू शकता भाजी तर बघा किती सुंदर आहे आणि सगळ्या लाल काड्या आहेत बरं का भाजीच्या, एकदम लाल भडक. म्हणून तर मंडळी तुम्हाला म्हटलं ह्या भाजीने आपलं भरपूर रक्त वाढतं. आणि मंडळी, ही भाजी खायला इतकी छान लागते ना, सगळ्यात आवडीची भाजी आहे आमची ही घोळ भाजी. आणि मंडळी, ह्या भाजीचा भरपूर गैरसमज आहे बरं का, कुणी कुणी चिलाचीच भाजी म्हणतं याला. चिलाची भाजी छोटी असते आणि घोळ हा थोडा मोठा असतो, पण जाऊ द्या चिल काय घोळ काय. मंडळी, आता आपण भरपूर भाजी घेतली बरं का. भाग्यश्री गच्च टोपली भरून भाजी घेतली बरं का, बघू शकता.
हो, लय मोठी झाली आता ही.
हो, सगळ्यांना पुरण भाग्यश्री आणि भरपूर भाजी होईल बरं का आपली.
हो.
मंडळी, मी तुम्हाला आता आपल्या शेतामध्ये किती भाजी उतरलेली आहे ना ती व्यवस्थित दाखवतो. तर मंडळी बघू शकता अद्रकच्या बेडवर अशी गच्च भरलेली आहे घोळ भाजी, बघू शकता अशी लाईनमध्ये आहे. भरपूर शेतकरी आता आपलं बघून शेतामध्ये तणनाशक फवारत नाही, त्याच्यामुळे भरपूर भाज्या असतात. मंडळी, ही लाल माठाची भाजी आहे बरं का आणि हीच हिरव्या माठाची भाजी आहे. इथं उष्णता कमी करणारा बिलायत पण आहे. बघू शकता घोळाची भाजी. भाजी पण मंडळी मला खूप आवडली बरं का. शेती बघू शकता मंडळी अद्रकची, याच्यामध्ये आपल्याला भरपूर भाज्या सापडत असतात.
भरपूर भाजी घेऊन आलो शेतामधून. ही भाजी चिरून पण घेतात बरं का, पण आपण आता ही भाजी खुडूनच घेणार आहोत. मस्त कवळी कवळी भाजी आहे. आता भरपूर आता हिवाळा सुरू झालेला आहे ना, दिवाळी झाल्याच्या नंतर हिवाळा सुरू होतो, भरपूर आपल्याला आता पालेभाज्या खायला भेटतात.
आणि भाग्यश्री, थंडीच्या महिन्यामध्ये सर्व भाज्या असतात बरं का.
हो.
भाजी भरपूर आणली ना?
हो, भरपूर आणली, भरपूर होईल. ज्यांना कुणाला दिसत नाही भाजी त्यांनी पटकन आणायची आणि घरी आणून करून खायची.
आता सगळ्या शेतामध्ये ही भाजी उपलब्ध असते बरं का.
हो, चौकड असती.
आता कांद्याच्या लागवडी चालू होती, लसूण लावतील बरेच शेतकरी.
हो, आपल्याला पण लावायचं आहे लसूण.
हो, आपल्या लसणामध्ये भरपूर उतरती ही भाजी. हा, पण भाग्यश्री, ही भाजी आपल्याला तसं बघायला गेलो 12 महिने भेटते बरं का घोळ भाजी.
हो. हो, भेटते ना, जिथं पाणी असतं ना तर पाण्याच्या ठिकाणी असतेच ही भाजी.
हो, ऊसाच्या शेतात, मिरचीच्या शेतात, अद्रकच्या शेतामध्ये. हा,
हो.
आज पाऊस नाही आला भाग्यश्री पण. हा,
आज नाही पाऊस आला, 2 दिवस लयच पाऊस होता आम्हाला. तुमच्याकडे पाऊस होता का नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. आम्हाला भरपूर पाऊस झालाय 2-3 दिवस. पावसाळ्यामध्ये एवढा पाऊस नाही झाला, तो आता झालाय दिवाळी झाल्याच्या नंतर. तर चला आता मी पटकन एवढी भाजी निसून घेते, नंतर आपण भाजी बनवू.
गीता पण आली आहे भाजी खोडण्यासाठी. आणि आता दोन्ही बहिणी बहिणी भरपूर भाजी लवकर खोडून घेतील. मंडळी, मी आता चूल पेटून घेतली आहे आणि आपली चूल फार छान पेटली आहे बरं का.
गीता भाजी खुडते तोपर्यंत मी भाजीसाठी कांदा कापून घेते. चूल चांगली पेटली आपली. आपण आता कढई ठेवून घेऊ चुलीवर. मिरच्या आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे इथं. मिरच्या चांगल्या भाजल्या तर काढून घेऊ. शेंगदाणे पण भाजून घेऊ. शेंगदाणे पण आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे इथं. तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय. आपण हे कांदा चिरून घेतलेला आहे ना, ते तळण्यासाठी टाकून देऊ. कांदा चांगला आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झालाय. भाजी स्वच्छ धुवून घ्यायची बरं का. आपण 2 पाण्याने भाजी धुवून घेणार आहोत. पावसाने माती उडलेली आहे भाजीवर. भाजी टाकून घेऊ. भाजी आपल्याला चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. भाजीला अंगचंच पाणी सुटतं बरं का, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं. भाजीला आपोआप पाणी सुटतं. आपल्याला शेंगदाणे, लसूण, मिरच्या खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचे. आता याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय, म्हणजे मग पटकन आपला मसाला बारीक होतो. अधूनमधून भाजी हलवीत राहायची. मसाला जास्त बारीक नाही बरं का करायचा आपल्याला, आपला आबडधोबडच मसाला ठेवायचा आहे, तेव्हा आपल्या भाजीची चव दुप्पट वाढती बरं का. छान आपला मसाला कुटून झालाय. हे पहा, असा आबडधोबडच ठेवलाय.
भाजी लय छान परतली बरं का भाग्यश्री.
हो, मस्त शिजली. आपण तेलामध्येच शिजून घेतली ना भाजी, पाणी आपोआप सुटतं भाजीला. मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आता.
मंडळी, जशी मेथीची भाजी बनवतो ना आपण, सेम त्याच पद्धतीमध्ये भाजी बनवायची आहे.
काय खमंग, मस्त खमंग वास आलाय भाजीचा आहे ना.
थोड्या काड्या पण घ्यायच्या. हो, लय छान.
आणि कवळी भाजी असल्यामुळे मस्त शिजली बरं का पटकन.
हो.
आपण आता 5 मिनिटं अशीच कमी जाळावर शिजून घेऊ. आपली छान भाजी शिजत आली बरं का आता.
आणि तुम्ही फक्त नागिनीच्या पानाचा वेल बघू शकता, इतका सुंदर आहे ना, खूप छान वाटतं, इथं प्रसन्न वाटतं. बघू शकताय किती मोठा आहे वेल, एकदम असा आभाळामध्ये गेलेला आहे, इतका उंच आहे. आणि इथं तुमच्या भाग्यश्री वहिनी स्वयंपाक बनवत असती.
आपली भाजी तयार झाली. मी कढई खाली उतरून घेते आता आणि तुम्ही आपल्या भाजीची चव घ्या आता.
हो.
मस्त आपली बाजरीची खमंग भाकर झालेली आहे. आपण आता भाजी आणि भाकर घेऊ. वा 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 वा.
तर मंडळी, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीन जेवायला या बरं का. आता मी आणि भाग्यश्री भाजीची चव बघतो कशी झाली आहे. भरपूर दिवसानंतर योग आलाय आज भाग्यश्री सोबत जेवण करायचा, कारण की भाग्यश्री नित्य नियमाने भाज्या बनवून दाखवते, पण माझ्यासोबत जेवत नाही शेवटला, कारण की ती कॅमेरा धरत असते, बरोबर ना?
हो, चवदार झाली बरं का हो भाजी, छान झाली आहे ना.
छान झाली मंडळी. भाग्यश्रीने ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने भाजी झालेली आहे बरं का.
बाजरीची भाकर आणि भाजी खूप छान लागते खायला.
भाग्यश्रीला कुठलीही भाजी बनवल्याच्या नंतर सुरुवातीला मला भाजी द्यायला खूप आवडते, बरोबर का नाही?
हो.
राम आलाय आता आपला. भाजी तयार झाल्या झाल्या आपला राम येतच असतो भाजीची चव घ्यायला. राम, भाजी खा आणि चव सांगा भाजीची कशी झाली.
छान.
छान झाली.
<laughs> कुठलीही भाजी बनवली ना राम लगेच येतो, कारण की अशा लहान मुलांना आपण अशा भाज्या, आयुर्वेदिक भाज्या दिल्याच पाहिजे खायला.
बाळा, कशी लागते भाजी? छान लागती.
छान म्हणतोय. एकच वर्षाचा आहे, आता थोडं थोडं बोलायला येत आहे त्याला. आणि मंडळी, मला तुम्हाला भरपूर दिवसात सांगायचं होतं, भाग्यश्री जेव्हा भाज्या बनवते ना तेव्हा सुरुवातीला मला चव घ्यायला देते बरं का, आणि मगच ती जेवत असते, बरोबर का नाही?
हो.
कुठलीही जरी भाजी बनवली आणि तिला जर म्हटलं ना मी कॅमेरा पकडतो, तू आपल्या भाजीची चव सांग, ती ऐकतच नाही बिलकुल. ती नुसती मला फोर्स करत असते. पण भाग्यश्री, मला प्रत्येक वेळेस वाटतं आपल्या भाजीची चव तूच सांगितली पाहिजे, पण काय करावं मंडळी, भाग्यश्री ऐकतच नाही. मलाच म्हणत असते नुसती तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा, बरोबर ना?
हो. तर चला, तुम्हाला आजच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही पण अशी भाजी तुम्हाला जर भेटली तर नक्की आवर्जून बनवून खा. तर चला, आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.